भजन परंपरेत आपल्या अनमोल योगदानाने ओळखल्या जाणाऱ्या गुरुवर्य भजनभूषण कैलासवासी गजानन बुवा पाटील यांच्या प्रतिमेचे लोकार्पण 7 ऑगस्ट सोमवार रोजी मोठ्या उत्साहात आणि अतिशय भक्तिभावाने पार पडले. कर्जतमधील श्रीरामपुलाजवळ ज्या 52 फुटी विठ्ठलाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली, अगदी त्याच्या समोरच या स्मारकाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री रंभाजीबुवा पाटील आणि स्मारक समितीचे अध्यक्ष श्री दीपक बुवा करोडे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सकाळपासूनच वास्तुपूजन आणि उदकशांती विधी पार पडल्या. या स्मारकाचे उद्घाटन हा समस्त कर्जतवासियांसाठी एक ऐतिहासिक क्षण होता. भजनभूषण कैलासवासी गजाननबुवा पाटील यांची स्मारक समिती या क्षणाची गेली 32 वर्ष वाट पाहत होती. अनेक बड्या नेत्यांच्या व्यर्थ भेटीगाठी आणि सरकारी कामातील असंख्य त्रुटी याशिवाय त्यांना काही निष्पन्न झाले नाही आणि अखेर कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या हातूनच एका महान भजन सम्राटाला एक अनोखी आदरांजली मिळाली असे म्हणणे नक्कीच वावगे ठरणार नाही.
गजाननबुवा पाटील यांनी फार मोठं योगदान, भजन सम्राट म्हणून त्यांचं नावलौकिक होतं आणि त्यांचं स्मारक कर्जतमध्ये व्हावं ही माझ्या संपूर्ण कुटुंबियाची सुद्धा इच्छा होती. पण आज कर्जतकरांची संपूर्ण ही इच्छा पूर्ण करत असताना मला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. की आम्ही गजाननबुवा पाटील यांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. भव्य दिव्य स्मारक आपण या ठिकाणी पाहत आहे. या स्मारकाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने संपूर्ण कर्जतकरांना एक वेगळी स्फूर्ती निर्माण होईल आणि नामस्मरणाच्या माध्यमातून, भजन संगीत क्षेत्राच्या माध्यमातून विठुरायाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत असताना भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात आणि समोरात समोरच विठ्ठल मूर्ती या ठिकाणी प्रति पंढरपूर आणि या ठिकाणी भजन सम्राट गजाननबुवा पाटील यांचं स्मारक उभं राहिलेलं आहे. हा आमच्या कर्जतकरांसाठी हा दुग्ध शर्करा योग आहे आणि हे कार्य या ठिकाणी पार पडलेलं आहे. हे फार मोठं पुण्याचं कार्य आमच्या हस्ते झालं असं मी या ठिकाणी सांगेन.
या कार्यक्रमास अनेक दिग्गज नेत्यांनी आपली हजेरी दर्शवली. त्यावेळी सर्वच मान्यवरांचा सत्कार समारंभ व मनोगत आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम पार पडला.
तरी पण दोन्ही बाजू चालवणारे अतिशय आजही ते भजन माझ्या तसं जसं कानात गुंज घेतं आजही.
गजाननबुवा गेल्यानंतर पहिली मिटिंग झाली स्मारकाची आणि तेव्हा पुण्यतिथीचा कार पंचायत तहसील कलेक्टर कचेरी झाले असेल साहेब. खरं सांगतो साहेब, हे तुम्ही काम केलं किती मोठं केलं त्याचं तुम्हाला मूळ सांगतो. 4 फायली भरलेल्या आहेत, इकडून त्रुटी बंधूंना माहिती, इकडून त्रुटी, तहसीलदारची त्रुटी आली, याची त्रुटी आली, परत धावा, त्याच्यात 15 दिवस जाणार, असं करून त्याच्यानंतर आपला डीपीचा प्लॅन येत होता, त्याच्यात 15 दिवस. नंतर मध्ये वसंतराव तुम्ही नगराध्यक्ष आले, नसीम आम्ही नगराध्यक्ष आले, आपण काहीतरी करू म्हणून बांधायला घेतलं, पण ते अधिकृत नसल्यामुळे लोक म्हणाले असं काय करू नका.
सांगताय की हे स्मारक व्हावं म्हणून सातत्याने संघर्ष करणारे आपण सारेजण, आपण आपापल्या स्मृती या ठिकाणी सांगितल्या, आठवणी सांगितल्या. बेबी आत्या माझी मागे बसलेली आहे. मी आमदार झालो आणि तिला सांगितलं सचिन की बेबी आत्या काळजी करू नको, गजानन बुवांचं स्मारक मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये उभं करणार म्हणजे करणार. आणि आज खऱ्या अर्थाने त्या गोष्टीचं समाधान आहे. आणि म्हणून आज असं म्हणेल, गजानन बुवांचंच आमची बेबी आत्या गायची, सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. आणि आज आम्हा कर्जतकरांसाठी हा दिवस सोनियाचा दिवस आहे असं म्हटलं तर वावगे जाणार नाही. बंधूंनी मगाशी सांगितलं ती सत्य परिस्थिती आहे की जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी होणं असं व्यक्तिमत्व जेव्हा या धर्तीवर जन्माला येतं ते दिव्य शक्ती असतं, तेव्हाच हे असं गोष्टी घडत असतात. आणि गजानन बुवा हे दिव्य शक्ती व्यक्तिमत्व होतं. म्हणून कदाचित आज आमच्या हातातून जे धर्मकार्य उभं राहिलेलं आहे, गजानन बुवांचं स्मारक या ठिकाणी उभं राहत असताना माझ्या वडिलांची फार इच्छा होती, आमच्या रंभाजी बुवांची इच्छा होती, आमच्या संभाजी बुवांची इच्छा होती. आज तिन्ही माझे वडील चुलते या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला लहानपणापासून भजन संस्कृतीचे संस्कार आमच्यामध्ये दिलेले आहेत. आणि हे संस्कार आम्हाला कदापही त्या ठिकाणी विसरता येणार नाही. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जलतील पापे जन्मांतरी. बघा, भजन संस्कृती, कीर्तन संस्कृती, भजन संस्कृती ही फार मोठी आहे.